नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महावितरण विभाग भरती सराव प्रश्नसंच पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये महापारेषण व महावितरण यासाठी सहाय्यक तंत्रज्ञ तांत्रिक सराव प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये उपलब्ध आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, जॉईंट केलेल्या कंडक्टरची यांत्रिक शक्ती व कंडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी डॅशची आवश्यकता असते. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, कारण येत्या 20 मेला आपले महावितरणाचे पेपर होणार आहेत, त्यासाठी आपण तांत्रिक प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. म्हणजे प्रश्न परत एक वेळा पहा, जॉईंट केलेल्या कंडक्टरची यांत्रिक शक्ती व कंडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर त्यासाठी पर्याय क्रमांक 2 तर सोल्डरिंगची आवश्यकता असते. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मीटरचा वापर मंडळात करताना झिरो ॲडजस्टमेंट आहे की नाही याची खात्री करावी, परंतु डॅशसाठी हा नियम लागू होत नाही. प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय आहे की मीटरचा वापर ज्यावेळेस मंडळात आपण करतो तो करत असताना झिरो ॲडजस्टमेंट आहे की नाही याची खात्री करावी. झिरो ॲडजस्टमेंटची जी गरज आहे तर ती कोणत्या नियमासाठी लागू होत नाही, तर ती लक्षात ठेवायची, ती होत नाही. पर्याय क्रमांक 1 तर वॅट मीटरसाठी नियम तो लागू होत नाही. कोणता नियम? झिरो ॲडजस्टमेंटचा. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, व्हॅक्यूम सर्किट ब्रेकरचा उपयोग करताना सबस्टेशनमध्ये केला जातो. म्हणजेच काय विचारलं की कोणत्या सबस्टेशनमध्ये व्हॅक्यूम सर्किट ब्रेकरचा उपयोग केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3 जे आउटडोअर आहे. पहा, आउटडोअर व्हॅक्यूम सर्किट ब्रेकर जे आहे याचा उपयोग जो आहे तो कोणत्या आउटडोअर सबस्टेशनला केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता इतर AC मशीनच्या तुलनेमध्ये डॅश असते किंवा किती असते? हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. जे ट्रान्सफॉर्मर आहे त्याची जी वर्किंग पॉवर आहे किंवा वर्किंग क्षमता जी आहे, कार्य करण्याची क्षमता, तर ती इतर AC मशीनच्या तुलनेमध्ये कशी असते? तर लक्षात ठेवायचे ती असते 95 ते 98% एवढी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 5वा आहे, सोल्डरिंग आयर्न गरम करताना तिचे बीट स्वच्छ करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? पहा, सोल्डरिंग आयर्न गरम करताना तिचं जे बीट असतं तर ते बीट क्लीन करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर स्पॉन्जी पॅड जे आहे त्याचा वापर केला जातो सोल्डरिंग आयर्न गरम असताना तिचे बीट क्लीन करण्यासाठी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6वा आहे, ओपन सर्किट टेस्ट घेण्यासाठी रेटेड व्होल्टेजच्या डॅश व्होल्टेज वाइंडिंगला द्यावे लागते. प्रश्न पहा, प्रश्न काय आहे, ओपन सर्किट टेस्ट घेण्यासाठी रेटेड व्होल्टेजच्या डॅश व्होल्टेज वाइंडिंगला द्यावे लागते, तर ते द्यावे लागते लो व्होल्टेज एवढे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पहा, लो व्होल्टेज वाइंडिंगला द्यावे लागते, ऑप्शन क्रमांक 2 उत्तर असणार आहे. प्रश्न 7वा आहे, डॅश पेक्षा जास्त लोड असल्यास डिस्ट्रीब्युशन बोर्डची आवश्यकता भासते. किती पेक्षा जास्त लोड जर असला तर त्यावेळी डिस्ट्रीब्युशन बोर्ड जे आहे याची आवश्यकता असते. तर या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर 800 वॅट. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. तर 800 वॅट पेक्षा जर जास्त लोड असला तर डिस्ट्रीब्युशन बोर्ड जे आहे त्याची गरज भासत असते. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, डॅश कमी करण्यासाठी आर्मेचर कोअर लॅमिनेटेड केलेले असतात. पहा, काय कमी करण्यासाठी जे आर्मेचर कोअर आहेत तर ते लॅमिनेटेड केले जातात. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर एडी करंट लॉसेस हा कमी करण्यासाठी आर्मेचर कोअर जे आहेत हे लॅमिनेटेड केलेले असतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, ट्रान्सफॉर्मरचे आयर्न लॉसेस माहीत करण्यासाठी कोणती टेस्ट घेतली जाते? या ठिकाणी कोणती एक टेस्ट घ्यावी लागते, कशासाठी? ट्रान्सफॉर्मरचं आयर्न लॉसेस माहीत करून घेण्यासाठी. तर ती जी टेस्ट असते त्या टेस्टला काय म्हटलं जातं? Open circuit test. Option क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, जेव्हा ट्रान्सफॉर्मरवर लोड असतो तेव्हा हे लॉसेस डॅश असतात. पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा ट्रान्सफॉर्मरवरती लोड येतो तेव्हा हे जे लॉसेस आहेत तर ते कोणते असतात? तर हिस्टरेसिस लॉसेस होत असतात. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न नोट डाऊन करून घ्यायचा आहे कारण हा इम्पॉर्टंट प्रश्नापैकी एक आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, युनिव्हर्सल मोटारी जेव्हा नो लोडवर चालू करायचे प्रसंग असतात अशा वेळी मोटरची स्पीड कशी नियंत्रित केली जाते? पहा, प्रश्न समजावून घ्या. प्रश्न काय आहे की युनिव्हर्सल मोटार जेव्हा नो लोडवरती चालू करायची वेळ येते त्यावेळी मोटारची स्पीड ही कशा पद्धतीने नियंत्रित केली जाते, आणि ही जी स्पीड आहे तर ही ऑप्शन क्रमांक 4, तर त्याचे गिअर आणि कपलिंग प्रत्यक्षात जोडून ही जी स्पीड आहे ही कंट्रोलमध्ये ठेवली जाते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न यानंतरचा आहे पहा, ऑइल सर्किट ब्रेकरच्या कॉन्टॅक्ट्स भोवती कोणता गॅस निर्माण होत असतो? ऑइल सर्किट ब्रेकर याच्या कॉन्टॅक्ट्स भोवती गॅस कोणता तयार होतो? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, हायड्रोजन जो आहे पहा, हायड्रोजन हा गॅस तयार होत असतो ऑइल सर्किट ब्रेकरच्या कॉन्टॅक्ट्स भोवती. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, अर्थ कंडक्टरचा आकार हा सर्किटमधील फुल लोड करंटच्या डॅश करंट कॅरिंग कॅपॅसिटीचा असावा लागतो. प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न पहा, अर्थ कंडक्टरचा आकार जो आहे तर तो आकार सर्किटमधील फुल लोड करंटच्या डॅश करंट कॅरिंग कॅपॅसिटीचा असावा लागतो. तर या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 1, तर त्यापेक्षा तो दुप्पट कॅरिंग कॅपॅसिटीचा असणं गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, मुव्हिंग कॉईल मीटरच्या डॅशमध्ये जास्त किमतीचा रोध जोडून व्होल्टमीटर तयार करता येते. या ठिकाणी काय विचारलं आपल्याला की व्होल्टमीटर तयार कशा पद्धतीने करता येतं? कधी मुव्हिंग कॉईल मीटरच्या डॅशमध्ये म्हणजे कशामध्ये जास्त किमतीचा रोध जोडून व्होल्टमीटर तयार करता येते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर एकसरमध्ये. लक्षात ठेवा, मुव्हिंग कॉईल मीटरच्या एकसरमध्ये जास्त किमतीचा रोध जोडल्याच्या नंतर व्होल्टमीटर जे आहे ते तयार करता येतं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 15वा आहे, कॅपॅसिटन्स खालीलपैकी कोणत्या अद्याक्षराने दर्शवला जातो? पहा, अद्याक्षर म्हणजे काय तर कोणत्या लेटर्सने दर्शवला जातो कॅपॅसिटन्स. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर सी हे जे लेटर आहे या लेटरने दाखवला जातो कॅपॅसिटन्स. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, capacitor start capacitor run single phase motor प्राथमिकरित्या कोणत्या स्वरूपाची मोटार आहे? या ठिकाणी पहा, start capacitor run single phase motor ही प्राथमिकता कोणत्या स्वरूपाची मोटार असते? तर ती जी मोटार आहे तर ही कशी असते? 2 फेज इंडक्शन मोटार, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, ज्यावेळी सर्किट ब्रेकरची कॉन्टॅक्ट्स ओपन होतात त्यावेळी त्यांच्यामध्ये डॅश निर्माण होते. हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळी जे सर्किट ब्रेकर आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट जे आहेत हे पूर्णपणे ओपन होतात त्यावेळी त्यांच्यामध्ये काय निर्माण होते? तर त्यामध्ये निर्माण होत असतं ऑप्शन क्रमांक 2, तर त्यामध्ये आर्क तयार होतो. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, पॉवर फॅक्टर मीटरमध्ये डॅश कॉइल्स काटकोनामध्ये बसवल्या जातात. पहा काय विचारले आपल्याला, पॉवर फॅक्टर मीटरमध्ये कोणत्या कॉईल किंवा डॅश कॉईल ज्या असतात त्या काटकोनामध्ये बसवल्या जातात, तर त्या असतात. या ठिकाणी उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 3, तर वरील दोन्ही. वरील दोन्ही म्हणजे काय तर प्रेशर कॉईल आणि करंट कॉईल, ह्या जो दोन्हीही कॉईल आहेत तर ह्या काटकोनामध्ये बसवल्या जातात पॉवर फॅक्टर मीटरमध्ये. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, टॅप्ड फील्ड कंट्रोल पद्धतीत जर पूर्ण फील्ड सर्किटमध्ये जोडले तर सिरीज मोटारची स्पीड किती असेल? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न काय आहे? टॅप्ड फील्ड कंट्रोल पद्धत जर वापरली तर पूर्ण फील्ड सर्किटमध्ये जोडावं लागतं आणि जर ती सिरीज आहे, सिरीज मोटार जी आहे त्याची स्पीड कशी असेल, तर ती जी स्पीड आहे ही नॉर्मलपेक्षा कमी असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, थ्री फेज मोटरमध्ये 3 फेजेसमध्ये डॅश इलेक्ट्रिकल अंश एवढा अंशात्मक कोन असतो. या ठिकाणी कोन जो शब्द आहे तर हा कोन असा असावा लागतो, लक्षात ठेवा. या ठिकाणी प्रश्न समजून घ्या. थ्री फेज मोटारमध्ये 3 फेजेसमध्ये किती अंश इलेक्ट्रिकलमध्ये किती अंशात्मक कोन तयार असतो किंवा तयार होतो, तर तो जो कोन असतो तो असतो ऑप्शन क्रमांक 1, तर 120 अंश एवढा कोन त्या ठिकाणी असतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ज्या कर्मधारय समासात पहिले पद संख्यावाचक विशेषण असून समुदायाचा अर्थ सूचित होतो त्यास डॅश समास असं म्हणतात. या ठिकाणी आपल्याला 21 ते 25 हे जे 5 प्रश्न आहेत हे मराठी व्याकरणावरती आपण घेतलेले आहेत, कारण या ठिकाणी मराठी व्याकरण सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर लक्षात ठेवा, प्रश्न काय आहे, आपल्याला व्याख्या दिली आहे. ज्या कर्मधारय समासामध्ये पहिले पद संख्यावाचक विशेषण आणि संख्यावाचक विशेषण असून समुदायाचा अर्थ दाखवला जातो त्याला कोणता समास म्हणतात, तर त्याला म्हणतात पहा ऑप्शन क्रमांक 2, तर द्विगु समास. द्विगु समासाची व्याख्या पहा काय आहे, ज्या कर्मधारय समासातील पहिलं पद हे संख्या विशेषण असतं किंवा संख्यावाचक विशेषण असतं आणि सामासिक शब्दामधून एक समूह दाखवला जातो त्याला द्विगु समास म्हणतात. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर काय आहे, सप्ताह. सप्ताह म्हणजे काय, तर 7 दिवसांचा समूह म्हणजे सप्ताह होतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, पूर्वी शिक्षक पागोटे घालत यातील पूर्वी या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, पूर्वी शिक्षक पागोटे घालत यातील पूर्वी या क्रियाविशेषणाचा आपल्याला प्रकार सांगायचा आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर कालवाचक क्रियाविशेषण आहे हे. यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे पहा, पूर्वी शिक्षक पागोटी घालत आणि हा जो पूर्वी शब्द आहे तर हा कालविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. यामध्ये पहा आपण व्याख्या पाहूया, जी क्रिया आहे ती कधी घडली हे दाखवणारे जेवढे काही क्रियाविशेषण असतात तर त्यांना कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. आणि याचे मुख्यतः 3 प्रकार पडतात. 3 प्रकार कोणते कोणते असतात पहा, त्यामध्ये पहिला आहे कालदर्शक, दुसरा आहे सातत्यदर्शक आणि तिसरा जो आहे तो आहे आवृत्तीदर्शक. तर कालदर्शकमध्ये कोणकोणते शब्द असतात त्यामध्ये पहा आधी, सध्या, तूर्त, पूर्वी, परवा आणि लगेच हे जे आहेत तर हे काल दाखवणारे असतात. आणि सातत्य म्हणजे काय? कंटिन्युटी. यामध्ये सदा, सर्वदा, सतत, नेहमी, आजकाल आणि दिवसभर. यानंतर काय? आवृत्ती म्हणजे परत परत येणारे, त्यामध्ये फिरून, वारंवार, दररोज आणि क्षणोक्षणी हे त्यांचे अव्यय आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गणेशने चित्र काढले असेल या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. या ठिकाणी शेवटचे जे दोन शब्द आहेत काढले असेल त्यावरून पूर्ण वाक्याचा काळ आपल्याला समजून येतो. गणेशने चित्र काढले असेल हे जे आहे तर हे पूर्ण भविष्य काळाचा वाक्य आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर पहा या ठिकाणी काय सांगितलं की काढले असेल या संयुक्त क्रियापदामधून चित्र काढण्याची जी क्रिया आहे ना तर ही क्रिया भविष्य काळामध्ये पूर्ण झाल्याचे आपल्याला दिसून येतं, म्हणून या वाक्याचा काळ जो आहे तर तो पूर्ण भविष्य काळ आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते या वाक्यामधील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. आणि या ठिकाणी अलंकार खूप महत्त्वाचा आहे, तर अलंकार आहे याचा रूपक अलंकार. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी उत्तर होईल. यामध्ये पहा दिलेलं जे काही उदाहरण आहे तर या उदाहरणामधून उपमेय आणि उपमान यामध्ये एकरूपता दाखवली आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा हे एकच आहे आणि असे ठिकाणी दाखवला जातो म्हणजेच रूपक अलंकार होईल. ऑप्शन 1 आपलं या ठिकाणी उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 25 आहे, डोळ्यात भरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो अशा पद्धतीचे वाक्प्रचार हे आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्नमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. तर डोळ्यात भरणे म्हणजे काय? तर डोळ्यात भरणे म्हणजे की फार फार एखादी गोष्ट आवडणे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. पहा या ठिकाणी अजून काही 2-3 वाक्प्रचार आहेत, त्यामध्ये डोळ्यात भरणे म्हणजे फार फार आवडणे, पितळ उघडे पडणे म्हणजे खरी स्थिती समजून येणे आणि डोळा लावणे म्हणजे झोप येणं. हे जे आहे तर हे महत्त्वाचे काही वाक्प्रचार आहेत. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 3. तर मित्रांनो हे होते आपले महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 प्रश्नाचे उत्तर आपल्याला कशी देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि प्रत्येक व्हिडिओची PDF जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याचे देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.